मित्रांनो, बिग बॉस फेम आणि मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेता शिव ठाकरेला ईडीने नोटीस पाठवल्याची बातमी समोर आली आहे. त्याच्यासह अब्दू रोझिकचे नाव देखील यादीत असल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्या हटके स्टाईल आणि स्वॅगसाठी ओळखल्या जाणाऱ्या शिव ठाकरेला आगामी काळात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचे कारण त्याला पाठवण्यात आलेलं ईडीचं समन्स. शिव आणि अब्दू रोझिकला ईडीने मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात समन्स पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. मित्रांनो, हे प्रकरण सध्या जेलमध्ये असणाऱ्या ड्रग माफिया अली असगर शिराजशी संबंधित आहे. त्यावरून अब्दू आणि शिवला नोटीस पाठवण्यात आली असून त्यांची चौकशी सुद्धा झाली आहे. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणामध्ये शिव आणि अब्दूची कोणतीही महत्वाची भूमिका नाही. त्यांना केवळ हाय प्रोफाईल मनी लॉन्ड्रिंग केलं असल्यानं चौकशी आणि साक्षीसाठी बोलवण्यात आले होते. त्यांची चौकशी झाल्यानंतर त्यांची साक्ष नोंदवून घेण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.